डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या समाजासाठी कार्य केले आहे ते अतिशय मोलाचे आहे. म्हणजे मी इतकी मोठी नाही की त्यांना म्हणजे शुभेच्छा देऊ शकतो, मी इतकी मोठी नाही, कारण त्यांचे जे कार्य आहे ते खूप महान आहे. आणि या त्यांनी जे या समाजाचे म्हणजे अंधकार जो दूर केला, यामध्ये त्यांना खरी साथ जर असेल तर माता रमाईची होती. माता रमाईने त्यांनी खूप म्हणजे अतिशय कठीण परिश्रम, म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये त्यांची इतकी हलाखीची परिस्थिती होती की त्यांना दोन टायमाचं जेवणसुद्धा मिळत नव्हतं, त्यांना घरी खायलासुद्धा राहत नव्हतं. अशा कठीण परिस्थितीमध्ये ते शिकले आणि खरी साथ जर कोणी दिली असतील तर माता रमाईने दिली. आणि माता रमाईला एक लुगड्याच्या व्यतिरिक्त लुगडं घालायला मिळत नव्हतं, खायला मिळत नव्हतं, परंतु त्यांनी आपल्या मुलाबाळाकडे विशेष लक्ष दिले नाही. तर आपल्या समाजातला अंधकार कसा दूर होईल आणि या समाजातला अंधकार हे जे अस्पृश्यतेची जी लढाई होती तर हे शिक्षणाच्या अभावामुळे होती. आणि एकदा माता रमाईची खूप तब्येत हलाखीची होती, तब्येत खराब होती, परंतु त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या माता रमाईला सांगितले की तुझा जो रोग आहे, तुझी बिमारी आहे, तो डॉक्टर दूर करू शकतो, अनेक या जगातले अनेक डॉक्टर दूर करू शकतो, परंतु या समाजामध्ये जो अंधकार आहे, ही जी अस्पृश्यतेची जी लढाई आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे शिक्षणाशिवाय दूर होणार नाही. की या समाजातला जो अंधकार आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्या भारतासाठी जे संविधान लिहिलं आणि हे शिक्षणाच्या अभावामुळे म्हणजे फक्त या देशातला अंधकार जो आहे तो फक्त मीच दूर करू शकतो. तर याची कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. तर आपण असे म्हणतो की माझी परिस्थिती नव्हती, मी शिकू शकली नाही, मी शिक्षण घेऊ शकले नाही, तर परिस्थिती कारणीभूत नव्हते. याचं म्हणजे ज्वलंत उदाहरण म्हणजे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि माता रमाई आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, हे त्यांनी आपल्या कार्यातून, आपल्या कर्तृत्वातून सिद्ध केलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेत असताना एकदा इंग्रज अधिकारी इन्स्पेक्शनसाठी शाळेमध्ये आले होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसले होते. तर त्यांनी अधिकाऱ्याने सर्वच प्रश्नाची उत्तरे वर्गात बसलेले मुलं कोणीच देऊ शकले नाही, परंतु सर्व प्रश्नाची उत्तरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. तर त्या इंग्रज अधिकाऱ्याने विचारलं की बाळा, तू कोण रे, तुझं नाव काय? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणे, माझं नाव भीमा आहे, मला भीमा म्हणतात. आणि मग तू सगळ्याच प्रश्नाची उत्तरे अचूकपणे दिली, तर आता माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की विचारा. आणि मग त्यांनी प्रश्न विचारला की या पृथ्वीपासून सगळ्यात दूरचा ग्रह कोणता? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी त्यांनी मान खाली टाकली आणि उत्तर दिले की या पृथ्वीपासून सगळ्यात दूर असणारा ग्रह तर मला माहिती नाही, परंतु माझ्यासाठी या वर्गात असणाऱ्या कोपऱ्यातला सगळ्यात दूरचा ग्रह म्हणजे या वर्गात असलेला कोपऱ्यातला माठ आहे. म्हणजे त्या काळात त्यांना पाणी पिण्याची सुद्धा मुभा नव्हती. तर त्यांना असं वाटत होतं की जे उच नीच हे अस्पृश्यतेची जे लढाई आहे हे दूर झाली पाहिजे. आणि म्हणजे त्यावेळेस त्यांनी असं म्हणजे उत्तर दिले की माझ्यासाठी या पृथ्वीपासून म्हणजे सगळ्यात दूरचा जर ग्रह असेल तर तो माठ आहे. वर्गाच्या कोपऱ्यात पाण्याने भरलेला माठ आहे. तर इतके महान कार्य आपल्या समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजातला अंधकार दूर केला. तर आपल्या वर्गातल्या बाहेर बसणाऱ्या मुलाने भारताचे संविधान लिहून गेले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला मी वंदन करते आणि एवढेच बोलून माझे दोन शब्द समाप्त करते. तुम्हा सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.